मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर धनगर समाज बांधव आपल्या उपोषणावर सलग आठ दिवसांपासून धनगर बांधवांचे उपोषण सुरू आहे मुख्यमंत्र्यांनी मुंबई येथे बैठक घेऊन धनगरांना आश्वासन दिले यात आश्वासनाची प्रत घेऊन विभागीय आयुक्त पंढरपूर येथे आले मात्र एस टी सर्टिफिकेट हातात द्या तरच आम्ही उपोषण सोडू अशी भूमिका सहा धनगर उपोषणकर्त्यांनी घेतली आहे आजपर्यंत आम्हाला आरक्षणाच्या नावाखाली फसवण्यात आले आम्ही सरकारला आठ दिवसांची मुदत देतो आठ दिवसानंतर प्रमाणपत्र दिले तर साधे तहसीलदार जरी आले तरी उपोषण आम्ही सोडू अशी भूमिका धनगर उपोषणकर्त्यांनी दिली आहे विभाग या आयुक्तांनी आज मुख्यमंत्र्यांचे सर्व निर्णय आश्वासन दिले त्यानंतर काय भूमिका आज खऱ्या अर्थानं हे आज उपोषणाचा आठवा दिवस आहे आणि आठ दिवसाच्या नंतरनं मागील तीन दिवसामध्ये खूप फास्ट घडामोडी झाल्या आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विभागीय आयुक्त आमचे गोपीचंद पडळकर साहेब शेंडगे साहेब इथं आले होते आणि त्यांना लेखी आश्वासन आणली होती त्याच्यामध्ये जे खिल्लारी कुटुंब आहे त्यांचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करण्यासाठी त्यांना आम्हाला आठ दिवसाचा वेळ दिला होता परंतु त्या अनुषंगाने सगळे विजिलेन्स रिपोर्ट वगैरे सगळे आले आलेले आहे तरी आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ते जर तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत तर तुम्ही ते दोन दिवसात कॅन्सल करावं ही आमची प्रमुख मागणी होती दुसरी मागणी आमची अशी होती की जी शिंदे समिती स्थापन केली होती जे इतर राज्यांमध्ये अभ्यास करून जो रिपोर्ट अहवाल सादर करणार होती त्यासाठी ते त्यांना पंधरा दिवसाचा वेळ मागितला होता परंतु जर अहवाल सगळ्यांचा आला आहे अभ्यास सगळ्यांचा झाला आहे तर आम्ही त्यांना सांगितलं की ते दोन दिवसात तुम्ही तो सगळा अहवाल सरकारला द्यावा त्यानंतर आमची तिसरी मागणी अशी होती की महाराष्ट्रभर जिथं जिथं आंदोलनं झाली या आंदोलनामध्ये या आंदोलनामध्ये वेगवेग वे, आमच्या मल्हार योद्ध्यांवर जिथं जिथं केसेस पडल्यात त्या केसेस तात्काळ मागे घ्याव्यात आता सरकारला किती दिवसाचा अल्टीमेटम दिलं आहे तुमची भूमिका काय उपोषण यस आम्ही आता सरकारला सात दिवसाचा अल्टिमेट दिलाय आहे की सात दिवसात सरकारने अंमलबजावणी करण्याचा जी आर काढावा आणि तो जी आर काढल्याच्या नंतरनं आम्ही स्वतः सर्व धनगर बांधव आम्ही उपोषण स्थगित करून किंवा सोडून जर हा जी आर काढला तर पूर्ण मुंबई सोन्याची करण्यासाठी भंडारा उदळण्यासाठी मुंबईमध्ये